सगळ्याला लहान वय पस्तीस वर्षे. माझ्या बाळानं सांगितलंय बे किती वयाचं आहे म्हणतात पस्तीस म्हणून सांगितलंय. माझ्या बाळानं वय खूप सांगितलंय त्यांना. चार आण्याचा पाव विकतो तेव्हा आम्ही पोट भरून खातो. अशा परिस्थितीमधली माणसं आहे आम्ही. त्यांचं तसं असतं आणि त्यांचं जर लेकरू असं गेलं असतं कुठल्या दवाखान्यात, त्या डॉक्टरने जर असं केलं असतं ते शांत बसले असते का? माझ्या लेकरांना न्याय मिळायला पाहिजे. माझं लेकरू हरवलं त्यांनी. माझं एकुलती एक बाळ होतं.
कादरी हॉस्पिटलवर कारवाई, लखन वाघमारेला न्याय, लखनला न्याय. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, लखनला न्याय.
नेहमी वादात असलेलं कादरी हॉस्पिटल, या कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे पस्तीस वर्षाचा युवक लखन वाघमारे याचा मृत्यू झालेला आहे. खऱ्या अर्थाने लखन वाघमारे त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्याला पेन किलरचं इंजेक्शन दिलं आणि त्याच्यामुळे त्याचा त्याचा मृत्यू झालेला आहे. ही घटना घडून जवळपास दोन महिने उलटलेत, परंतु या कादरी हॉस्पिटलवर कारवाई झाली नाही. माननीय Solapur पोलीस आयुक्त कार्य पोलीस आयुक्त यांना या परिवाराच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं की कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे, परंतु दोन महिने उलटून गेले, त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून आज ते सहकुटुंब पूर्ण आज आंदोलनाला बसलाय. प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि मला माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून विनंती करायची आहे की हे नेहमी वादग्रस्त असलेला, अनेक गुन्हे दाखल असलेला हे हॉस्पिटल, या हॉस्पिटलवर खरोखर कारवाई करून हे हॉस्पिटल सील केलं सील केलं पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी तसं झालं नाही. आज Solapur जिल्ह्यामध्ये, Solapur शहरामध्ये आरोग्याच्या नावाखाली जे मोठमोठे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल आहेत, जे हॉस्पिटलवाले गोरगरीब सर्वसामान्य लोकांच्या टाळूवरची लोणी खाण्याचं काम करतात आणि हे पांढऱ्या पेशीमध्ये खरे काळे काळे दोन कावळे आहेत, यांच्यावर खरोखर कारवाई झाली पाहिजे. आज लखनच्या लखनच्या पाठीमाग त्यांच्या त्यांचा परिवार आज उद्ध्वस्त झालेला आहे. खऱ्या अर्थाने लखनचा परिवाराचा उद्धारनिर्वाह हा लखन होता. आज त्यांची आई, वडील, त्यांच्या पश्चात दोन तीन मुलं आहेत. हे परिवार आज खरं रस्त्यावर आलेला आहे. म्हणून माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेब यांना आमची विनंती आहे की या हॉस्पिटलवर कारवाई करून, त्या डॉक्टरवर कारवाई करून हे हॉस्पिटल सील करावं. या माध्यमातून मी विनंती करतो, जर येणाऱ्या काळात हे हॉस्पिटल सील झालं नाही तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या सहपरिवाराला सोबत घेऊन कादरी हॉस्पिटलच्या समोर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.